आज आपण तीन ठिकाणी जाणार आहोत, मुंबई, गुजरात, सुरत, बिहार. कारण ही घटनाच इतकी भयानक समोर आली, सर्वांचं डोकं चक्रावून जाईल इतकी भयानक घटना समोर आली आणि इतिहासात पहिल्यांदा ही घटना अशी पाहायला मिळते आपल्याला. हैदर आणि इशरत या दोघांचा विवाह झाला होता, परंतु बिहार सोडून गुजरात येथील सुरत या सिटीमध्ये घर घेतलं होतं आणि त्या ठिकाणी दोघं राहत होते. परंतु तिथूनही हैदर हा मुंबईला काम करण्यासाठी गेला होता आणि एक महिना काम करायचं मुंबईमध्ये आणि पुन्हा सुरतला यायचा. सुरतला आल्याच्या नंतर पत्नीसोबत काही दिवस राहायचा, पुन्हा मुंबईला जायचा, पुन्हा वापस यायचा, पुन्हा एक महिन्याच्या गॅपने यायचा. हा त्याचा नित्यक्रम चालू होता. एक महिना उलटून गेला आणि वारंवार प्रत्येक महिन्याला तो सुरतला जेव्हा जेव्हा यायचा तेव्हा सुरतमध्ये येऊन त्याने जे काम करायचं ते विचित्र होतं. कारण हैदर एक महिना मुंबईला राहायचा, सुरतला आल्याच्या नंतर एक महिन्याची भडास हैदर हा पत्नी इशरतवर काढायचा, म्हणजेच मारहाण करायचा, शारीरिक त्रास द्यायचा, मानसिक त्रास द्यायचा. तेवढंच नाही तर शारीरिक त्रासामध्ये हैदर हा शक्तिवर्धक गोळ्या खायचा आणि त्या गोळ्याच्या पॉवरमध्ये तो पत्नी इशरत सोबत शारीरिक संबंध ठेवायचा. तिची परेशानी व्हायची, तिला त्रास व्हायचा आणि त्या त्रासापोटी तिने अनेक दिवस काढले. परंतु तिने या त्रासाला कंटाळून टोकाचं पाऊल उचललं. ते म्हणजे ज्या वेळेला पुन्हा दुसऱ्या वेळेस हैदर हा सुरतला आला त्यावेळेला पत्नी इशरतला समजलं की आता देखील हा तेच काम करणार आहे. त्यामुळे तिने उंदरं मारायचं औषध जेवणामध्ये टाकून, दुधामध्ये टाकून त्याला देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या औषधाने त्याला काहीही फरक पडत नव्हता. परंतु जेव्हा चार आठ दिवस निघून गेले तेव्हा त्या औषधाची हळूहळू हळूहळू पॉवर दाखवायला सुरुवात झाली आणि तो कमजोर पडला. एका दिवशी त्या औषधाचा परिणाम त्याच्यावरती झाला आणि तो कमकुवत अवस्थेमध्ये, बेशुद्ध अवस्थेमध्ये झोपी गेला. परंतु त्यावेळेला तो कमजोर होता, अशक्तिहीन होता आणि त्या औषधाच्या कमकुवत व्यक्तीमुळे तो कमजोर पडला आणि त्यावेळेला पत्नी इशरतने त्याची गळा दाबून हत्या केली, छातीवर दाब दिला, गळा दाबून हत्या केली. त्यानंतर त्याला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, परंतु डॉक्टरांनी मयत घोषित केलं, कारण पी एम झाला नव्हता. मयत घोषित केल्यानंतर त्याची बॉडी सुरतला आणण्यात आली. सुरतमध्ये त्याच्या अंत्यविधी करण्याचं ठरवलं, परंतु त्याचं मूळ गाव बिहार राज्यातील चंपारण स्थित, तिथून त्याचे भाऊ संपूर्ण परिवार सुरतला आला. सुरतला आल्याच्या नंतर अंत्यविधी हा चंपारण स्थित आपल्या मूळ गावी करायचा असं सांगितलं. त्यावेळेला पत्नी इशरतने नकार दिला आणि हट्ट करू लागली, मी बॉडी नेऊ देणार नाही, इथंच अंत्यविधी करायचा. त्यावेळेला इशरतच्या भावाला संशय आला की काहीतरी यामध्ये गुपित दडलंय. सुरतच्या पोलिसांना जाऊन हैदरच्या भावाने सांगितलं, संशयास्पद आम्हाला वागणूक दिसते आमच्या वहिनीची, इशरतची, भाभीची. त्यावेळेला पोलिसांनी इशरतला ताब्यात घेतलं.
हैदरची बॉडी पी एमसाठी पाठवली आणि पी एम अहवालामध्ये उंदरं मारण्याचं औषध दिल्याचं समोर आलं आणि दुसरं म्हणजे गळा दाबण्यात आला, छातीवर देखील दाब देण्यात आला. पी एममध्ये संपूर्ण आरसा समोर आला, रिपोर्ट समोर आला. पोलिसांनी इशरतला ताब्यात घेतलं. इशरतला जेव्हा खाकीचा धाक दाखवला तेव्हा इशरतने संपूर्ण कबुलीनामा दिला आणि हो, मीच माझ्या पती हैदर अलीची हत्या केली आहे हा गुन्हा कबूल केला. कारण तो मला त्रास देत होता, शारीरिक त्रास देत होता, मानसिक त्रास देत होता, जाच करत होता. या रागापोटी मी हे पाऊल उचललं, संपूर्ण गुन्हा कबूल केला. हैदर अलीच्या भावामुळे आज हैदरला न्याय मिळाला आणि आरोपी पत्नी इशरत असणारी हैदर अलीच्या भावाची भाभी इशरतला आज शिक्षा ठोठावण्यात आली. या भयानक घटनेने मुंबईमध्ये काम करणारी त्याची हैदरची सहकारी मित्र कंपनी, सुरत येथील राहणाऱ्या ठिकाणचा परिसर, बिहार येथील चंपारण स्थित त्याचं गाव, संपूर्ण ठिकाणी आज शोककळा पसरली. या धक्कादायक घटनेनंतर आज संपूर्ण परिसर हळहळ व्यक्त करतोय. या घटनेतून आपल्याला काय शिकायला मिळतं? शे अनेक आपण आता अगोदरच्या मराठी क्राईम स्टोरी पाहिल्या, आपण तात्पर्य घेतले, बोध घेतले, तर या घटनेतून तुम्हाला काय शिकायला मिळालं ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपण M M G news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा. भेटूया पुढील अशाच एका नवीन रिअल मराठी क्राईम स्टोरीसोबत. देश दुनियातील घडामोडी, क्राईम स्टोरीज आपल्या चॅनलवर रिअल फॅक्ट्समध्ये, रिअल मराठी स्टोरीमध्ये ऐकायला पाहायला मिळतात. भेटूया पुढील अशाच एका नवीन रिअल मराठी क्राईम स्टोरीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.